हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर आता ना दुपारच्या क्लासला जाण्याच्या आधी अचानकच ते आमचं कामाचं विचारलेलं ना, ते भाऊ आले होते, तर त्यासाठी थोडं आम्ही पुन्हा डिझाईन्स वगैरे इथे चेक केले. अजून काही फायनलाईज झालेलं नाही आहे, ते झालं तर तुम्हाला मी नक्कीच कळवेन. तर इथे मी तयार पुन्हा झाली आणि निघाली क्लासला. तर नम्रता आणि मी आता दुपारच्या वेळेला दोघीसुद्धा गेलेलो. तर इथे मुलांचं सगळ्यात जास्त आकर्षण असतं ते म्हणजे बोर्ड डेकोरेशन करायचं आणि त्यामध्ये ना श्रावणी एक्सपर्ट आहे, तर तिने छानपैकी बोर्ड डेकोरेशन करून घेतलं. आणि इथे नम्रताचे चाललेत मुलांबरोबर फोटोज काढायचं. तर फोटोज काढायचं म्हटलं ना की मुलांना खूप हौस असते आणि ते सुद्धा टीचर्सबरोबर. तर इथे पाहू शकता मस्त एकदम बोर्ड डेकोरेशन झालेलं आहे आणि त्याचबरोबर छान छान असे व्हिडिओज, फोटोज सगळंच आणलं होतं आणि मुलांनी खूप छान एन्जॉय केला. आणि नम्रता असेल ना तर त्यावेळेला मला जास्त टेन्शन नसतं, कारण तीच ना मुलांची मग गेम्स वगैरे सगळं फायनल करते, तीच घेते आणि मुलंसुद्धा एन्जॉय करतात. तर इथे ना एक छोटासा असा गेम घेतलेला, पिक्चर ड्रॉ करायचे आणि त्याच्यावरून ना कोणता वर्ड आहे तो आयडेंटिफाय करायचा. तर वर्ड फक्त ना पिक्चर ड्रॉ करणारीलाच दाखवायचं असतं आणि दुसऱ्याने मग गेस करायचं. ते खेळून झाल्यानंतर मग आता इथे चाललेलं आहे, आम्ही सगळ्यांनी ना secret Santa केलेलं. म्हणजे मुलांना हल्ली खूप हौस आहे आणि सगळीकडे ऐकतात ना, मग त्यांना वाटतं की त्यांनीसुद्धा असं काहीतरी वेगळं करायला हवं. तर secret Santa ठरवलेलं होतं आणि मुलांनी छान छान छोटे छोटे गिफ्ट पण आणलेले होते. तर आता नम्रताने ते सगळे ना एकाच बॅगमध्ये कलेक्ट करायला सांगितलेले आणि ज्यांची ज्यांची नावं लिहून आणलेली आहेत तर त्यांना त्यांना ते आता डिस्ट्रीब्यूट केले. फक्त ना कोणी दिलेलं आहे ते मात्र कोणाला कळत नाही, तर सिक्रेट आहे म्हणून मग ते सिक्रेटच ठेवलं जातं. पण इथे मुलांना खूप क्युरिओसिटी होती की कोणतं गिफ्ट कोणाला दिलेलं आहे, म्हणून नंतर मग आम्ही ते सुद्धा एकमेकांना विचारलं आणि खूप सगळ्यांना गिफ्ट्स आवडले. आणि यात विशेष म्हणजे मलासुद्धा गिफ्ट मिळालेलं आहे, कारण माझ्या नावाचीसुद्धा चिठ्ठी आम्ही काढलेली आणि मलासुद्धा एकाचं नाव आलेलं, तर मीसुद्धा गिफ्ट आणलेलं. म्हणजे हे सगळं असं ट्युशनमध्ये पहिल्यांदाच मी केलेलं आहे. असंच आम्ही दरवर्षी ना न्यू इयर पार्टी तर करतोच, पण यंदा मुलांची हौस होती की टीचर आपण secret Santa करूया, सो ते सुद्धा आम्ही केलं. आणि इथे पाहू शकता छान नम्रताला सुद्धा गिफ्ट आलेलं आहे आणि सगळ्यांच्या हातात गिफ्ट आहेत आणि दुसऱ्यांना काय मिळत असेल किंवा मिळालेलं आहे याची ना क्युरिओसिटी मुलांना जास्त असते आणि लहान मुलांना स्पेशली जास्तच. आणि इथे पहा माझं गिफ्ट आता माझ्या हाती आलेलं आहे आणि ते खोलून पाहिलं तर त्याच्यावरती राजश्री मिस लिहिलेलंच होतं. आणि मुलांना खास सांगितलेलं की सगळे गिफ्ट ना न्यूजपेपरमध्ये रॅप करायचे, म्हणजे न्यूजपेपर असल्यामुळे कळणार नाही कोणतं गिफ्ट कोणी आणलेलं आहे. आणि याच्यामध्ये ना सुंदरशी बॅग होती, तर मला तर खूपच आवडली आणि मस्त एकदम मला आता भाजीला वगैरे जाताना मी जेव्हा जाते ना तेव्हा मला माझं छोटंसं पॅकेट आहे ते मी याच्यात टाकून असं घेऊन जाते.
आणि रोज भाजीला जाताना वगैरे मला सवयच आहे की माझं छोटं पर्स हँडबॅगमध्ये टाकून न्यायची आणि मी.
तर ऑलरेडी एक आहे घरी, ते नेहमीच न्यायची मी, पण आजपासून आता नवीन बॅगची सुरुवात.
तर कोणी आणलेलं आहे त्यांना मी असं thank you म्हटलं. आणि नंतर मुलांचे थोडे डान्स वगैरे पण झाले आणि मुलांना थोडं खायला प्यायला दिलं. त्यानंतर सकाळच्या मुलांचंसुद्धा मी थोडंसं तुम्हाला शूट करून दाखवले इथे, कारण बाकी मी फोटोज काढले नव्हते. ते एक माझं राहिलं, सकाळी एकटी असल्यामुळे ना खूप गोंधळ उडालेला. आणि थोडंसं मुलांबरोबर डान्स केलं. आणि इथे तुम्ही सांगा पाहू की मी कोणत्या गाण्यावरती डान्स केलेला आहे आद्विकबरोबर. सो चला भेटूया पुन्हा. Till then bye.